मंडळी, आणखीन एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो. मंडळी, तुम्ही अजूनपर्यंत आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब जर केलं नसेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय भवानी जय शिवराय लिहायला विसरू नका. मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की आपल्या घरामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे किंवा मनी प्लांटपेक्षा हा रोप लय भारी आहे, घरात पैशाची भरभराटी, सुख समृद्धी सदैव राहील. मंडळी, वास्तुशास्त्रानुसार आपण आपल्या घरामध्ये काही नियम प्रत्येक वस्तू ठेवली तर घरात सुख समृद्धी कायम राहते असे म्हटले जाते. मंडळी, किचनपासून ते बेडरूमपर्यंत, देवघर ते बागेपर्यंत घरच्या प्रत्येक ठिकाणी वास्तू सं संदर्भातील काही नियम विचारात घेतले जातील. तर मंडळी, घरातील सुख समाधान कायम जर आपल्याला ट्रा ठेवायचं असेल तर तुम्ही वास्तू अनुसार रोपांची लागवड करा, त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते, तसेच आर्थिक बाबतीत भरभराट होते. हे वाचल्यावर किंवा हे ऐकल्यावरती तुमच्या मनात मनी प्लांट, तुळस किंवा शमी या झाडांचा विचार आला असेल, पण यापेक्षाही प्रभावी असे एक रोप आहे जे योग्य दिशा आणि स्थानावर लावले तर पैशाची कमतरता भासत नाही, तसेच घरात कायम सुख समृद्धी यांची भरभराट राहते. त्या झाडाबद्दल अधिक माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, या झाडाबद्दल असं मानलं जातं की धनवृद्धीसाठी मनी प्लांट, तुळस किंवा शमी हे झाडे लावली जातात, पण तुम्ही कधी क्रॅसुला या रोपाबद्दल ऐकलं आहे का? वास्तुशास्त्रानुसार धनलाभासाठी क्रॅसुला झाड नेहमी आपल्या घराच्या किंवा ऑफिसच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला लावले जाते. हे झाड हवा शुद्ध करते, तसेच कार्बन डायऑक्साईड शोषून घेते. जर तुम्ही हे झाड घर आणि ऑफिसमध्ये योग्य दिशेला ठेवले तर वास्तुदोष दूर होतो, तसेच घरातील धनसंपत्ती वाढते. मंडळी, मुख्य दारापासून दूर ठेवा. मंडळी, या प्लांटला मुख्य दाराजवळ ठेवणे चुकीचं आहे. क्रॅसुला झाड मुख्य दारापासून दूर ठेवणे गरजेचे, कारण मुख्य दाराला ऊर्जा आणि चक्रांची जागा मानली जाते. क्रॅसुला झाड तुम्ही नेहमी लिव्हिंग रूममध्ये लावू शकता. वास्तुशास्त्रानुसार क्रॅसुलाचे रोपे मुख्य दारात ठेवल्याने धनसंपत्तीच्या मार्गात अडचणी येऊ शकतात, म्हणून क्रॅसुलाचे रोप अशा ठिकाणी ठेवा जिथे घरात घरांच्या ऊर्जा प्रवाहात अडथळा येणार नाही. ऑफिसमध्ये क्रॅसुला ठेवणे किंवा कुठे ठेवले जाते? ऑफिसमध्ये वातावरण सकारात्मक राहण्यासाठी तसेच प्रमोशन, पगारवाढ यासाठी क्रॅसुला तुमच्या डेस्कच्या दक्षिण पश्चिम दिशेत ठेवू शकता. यामुळे तुम्हाला नक्कीच यश मिळू शकते. जर तुम्ही व्यावसायिक असाल तर क्रॅसुला कॅश काउंटर हे क्रॅसुलाचे रोप ठेवणे शुभ ठरू शकते. बेडरूममध्ये क्रॅसुला ठेवू नका. मंडळी, बेडरूम किंवा स्वयंपाकघर येथे क्रॅसुलाचे रोप ठेवू नये. बेडरूम ही आराम करण्याची जागा आहे, म्हणून शक्यतो बेडरूममध्ये कोणतेही झाड ठेवण्याची शिफारस केली जात नाही. मंडळी, क्रॅसुलाचे पाने नेहमी स्वच्छ ठेवावे. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही घरात क्रॅसुलाचे रोप ठेवत असाल तर हे लक्षात ठेवायला हवे की त्याच्या पानांची स्वच्छता करा. क्रॅसुलाच्या पानांना धूळ लागणार नाही हे कटाक्षाने पाहायला हवे. असे केल्याने जिथे तुम्ही क्रॅशुलाचे रोप ठेवले आहे तिथे सकारात्मक ऊर्जा राहते. सूर्यप्रकाशाच्या ठिकाणी ठेवा क्रॅशुला. असे मानले जाते की जर क्रॅशुलाचे रोप अंधारात ठेवेल ठेवले तर ते नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. म्हणून क्रॅशुला अशा ठिकाणी ठेवा ठेवावे जिथे चांगला सूर्यप्रकाश येतो. जर क्रॅशुला घराच्या बाल्कनीत किंवा छतावर ठेवले तर ते सुख समृद्धी अबाधित राहते असे म्हणतात. तुम्ही वास्तुशास्त्राच्या नियमांचे पालन करून क्रॅशुलाचे रोप लावले असेल तर धनसंपत्तीचे मार्ग खुले होतील, तसेच तुमची आर्थिक स्थिती उत्तम राहते. मंडळी, हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.